आयुष्यात असा पण एक दिवस असावा ज्याच्यामध्ये काहीच प्लॅनिंग नसावं, मनाला येईल ते करावं, मनाला आवडेल तसं वागावं. Reason for no reason ही आमची गँग आणि आज आम्ही गेलेलो पन्हाळ्याला. पोट गच्च भरलं, खरं मन नाही भरलं, इतकं भारी नॉनव्हेज जेवण आज आम्ही जेवलो. आणि आमच्यातल्या एका व्हेज माणसासाठी ही छानशी पिठलं भाकर थाळी. हे सगळं आम्ही कुठं खाल्लं ह्याचं नाव मी विसरले, खरं हे लोकेशन बघून तुम्ही मात्र कमेंटमध्ये नक्की सांगा. असंच बोलता बोलता लागलेली एक पैस आणि त्यामध्ये हरलेली एक जण आनंदानं पार्टी द्यायला तयार झाली आणि आजचा हा दिवस आम्ही एन्जॉय केला. सुंदर व्ह्यू बघत वेळ कधी गेला ते कळलंच नाही. आणि ही एवढी सगळी धडपड इथं चालली ती कशासाठी सांगा बघू, फक्त आणि फक्त झाडासोबत फोटो काढण्यासाठी. प्रेमच एवढं झाडांवरचं. आमचा हा सगळा खटाटोप बघून आपले पूर्वज पण आम्हाला बघायला आलेले, ते पण एक दोन नव्हे पूर्ण झाड भरून होते. बरं, आता असं म्हणतात की औषधांच्या गोळ्या घेऊन फिरण्यापेक्षा मित्रांच्या टोळ्या घेऊन फिराव्या, म्हणजे आयुष्यात काय टेन्शन राहत नाही. आम्ही मित्रांच्या टोळ्या पण आणि औषधांच्या गोळ्या पण सोबत घेऊन फिरतोय, कारण आम्ही सगळे आहे मेडिकलवाल्या. त्याच्या ह्या जमान्यात अशी निस्वार्थ मैत्री एकमेकीच्या सुखात आणि दुःखाच्या क्षणात पण सामील होणारी मिळावी म्हणजे नशीबच समजावं. त्या काकांकडून छानसं लिंबू सरबत पिलं आणि अजून थोडीशी रील शूट करून आजचा दिवस आम्ही संपवला. शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या पण गँगला, लवकरात लवकर प्लॅन करा आणि मला मात्र फॉलो करा.